जी मंडळी गोड बोलतात त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे.
तुमच्यावर सर्वात मोठा आरोप केला जातो विरोधकांकडून की तुम्ही या भागात गुंडगिरी करता.
मग स्पष्ट बोलणं हे गुन्हा आहे का? चुकला तर बोलतो. त्यांनी सांगावं माझ्याकडे 1 रुपयाचा भ्रष्टाचार आहे. समृद्ध मावळ असावा, संपन्न मावळ असावा, शांत मावळ असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षित मावळ असावा.
नमस्कार, मी मोना यनपुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. आज आपण पुणे जिल्ह्यातील मावळ या विधानसभा मतदारसंघात आहोत आणि आपल्यासोबत इथले अपक्ष असणारे बापू भेगडे हे उमेदवार आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत. सर्वप्रथम खूप खूप स्वागत आहे तुमचं सिविक मिररमध्ये. प्रचार सुरू आहे, मतदारांना भेटताय, काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे?
नमस्कार, रामकृष्ण हरी. खूप चांगली परिस्थिती आहे सगळ्या खेड्यागावामध्ये आणि शहरी भागामध्ये गेल्यानंतर एकच उत्साह आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कामं केली नाही खरं तर त्या कामांचा ओवापोवा होतो आणि आता सरळ सरळ लोक स्पष्ट बोलायला लागलेली आहे. माझा स्पष्टपणा, खरेपणा असल्यामुळे लोक माझ्याशी नेहमी खरं बोलत असतात. मी 30 वर्ष सातत्याने त्यांच्याबरोबर असल्यामुळे माझ्याशी बेधडक बोलण्याचं खरं तर या माध्यमातून, प्रचार माध्यमातून होत आहे.
मतदारांपर्यंत पोहोचताय, काय नेमके मतदार काय सांगतायत की काय या भागातल्या समस्या आहेत आणि काय सोडवणं गरजेचं आहे समस्या?
मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा मावळ तालुका खूप भौगोलिक रचनेप्रमाणे खरं तर वेगवेगळे प्रश्न आहे. मग पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न असेल, म्हणजे कम्युनिकेशनचा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा आमच्या महिला भगिनींचा खरं तर रोजगारचा विषय असेल, खरं तर त्यांच्या परपंचासाठी लागणाऱ्या ज्या सुखसुविधा आहे त्या उपलब्ध आणि त्या कशा पद्धतीमध्ये पूर्ण होतील त्या एक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांची तरुण मुलं आहेत, तरुण मुलांना दोन हाताला काम खरं तर देणं गरजेचं होतं आणि त्यासाठीच खरं तर हा आक्रोश निर्माण झालेला आहे. आणि सगळ्यांना मूलभूत गरजा मिळाल्या नाही, रस्त्याचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टी खरं तर आत्ता समोर येतात.
नक्कीच. पहिलेच तुम्ही आता बोलताना महिलांचा मुद्दा मांडला, तर महायुतीमधून लाडकी बहीण योजना जी आहे तर त्याचा नेमका काय समोरच्या उमेदवारांना फायदा होणार आहे आणि खरंच महिलांची काय भूमिका आहे? म्हणजे तुम्ही फिरताय, महिलांचं काय म्हणणं आहे या योजनेबद्दल?
खरंच तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आमच्या महिला भगिनींसाठी. या सगळ्या गोष्टी मान्य सरकार सरकारच्या माध्यमातून करत असतात, ह्या सरकारी योजना असतात, पण आमच्या महिला भगिनींना त्या पैशामध्ये खरं तर त्यांच्या उपजीविकता भागता येईल का, त्यांना त्यांच्या पायावर उभं राहता येईल का, त्यांच्या परपंचाच्या माध्यमातून काम करत असताना त्यांना त्यांच्या मुलाला लागणारं शिक्षण असेल, त्यांना लागणारं जे त्यांचं स्वप्न आहे, खरं तर त्या गोष्टीकडं कोणी लक्ष देत नाही.
तुम्हाला काम, त्या मुलांना काम हवंय, काम दोन हाताला काम हवंय, एज्युकेटेड आहे, या सगळीकडे कोणी लक्षच देत नाहीये.
आपण लाडकी बहीण योजनेबद्दल बोललो, मात्र समोरचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून वारंवार भावनिक साथ घातली जाते महिलांना किंवा भावनिक होऊन ते महिलांपर्यंत पोहोचतात. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही काय नेमके मुद्दे घेऊन जाणार आहात, तुमचं काय म्हणणं आहे?
मी महिला भगिनींना जास्त काही बोलणार नाही, तो महिला भगिनींना एकच आव्हान करेल, माता माऊल्यांनो, आपण प्लेनने जाणं असेल, तुम्हाला एक साडी असेल किंवा ट्रिप असेल, यांनी तुमच्या ज्वलंत प्रश्न सुटतील का? खरं तर याच्यावर तुम्ही सगळ्या मंडळींनी विचार केला पाहिजे. मग ह्यानी प्रश्न जर तुमच्या पोटापाण्याचा सुटणार नसेल, तुमच्या आयुष्याचा प्रश्न सुटणार नसेल, ज्याच्यासाठी तुम्ही स्वप्न बघताय त्या मुला मग शिक्षणाचा तुमच्या मुलाबाळांचा प्रश्न सुटणार आहे का? तुमच्या मुलाबाळांना नोकरी मिळेल का? मग याचा विचार कोण करणार? तुम्हाला क्षणिक सुख हवंय का तुम्हाला लॉंग टर्म पाहिजे? म्हणजे तुम्ही जर, मला तर एवढं वाटतं आनंद की तुम्ही तुमच्या पायावर सक्षमतेने उभं राहिलं तर तुमचा मुलगा शिक्षणाच्या माध्यमातून असेल, तुम्ही खूप चांगले नोकरी कमावसाल, पैसे कमावसाल, उद्योगधंदा करसाल, त्या पैशात तुमच्या घरातल्यांना ते नेतील ना, रोज नेतील, विमानाने प्रवास करतील. मग तो आनंद चांगला का क्षणिक सुखाचा आनंद? त्याच्याही पलीकडं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा तुमचे आईवडील असेल, तुमचे सासू सासरे असतील, ही सर्व वयोवृद्ध मंडळी आहेत, मग त्यांच्या दवाखान्याचा प्रश्न सुटेल का? मग तुम्ही क्षणिक सुख का पाहताय? तुम्ही क्षणिक सुखच्या आहारी जाऊ नका. ही जी मंडळी गोड बोलतात त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. मग आपलं उज्ज्वल भविष्य आणि आपल्या मावळाचा असेल, तुमचा असेल किंवा आपल्या सगळ्या मुलांचा असेल आणि मुलींचा असेल, सगळ्यात महत्त्वाचं मॅम, सुरक्षित आहे का?
सुरक्षित.
चांगल्या गोष्टी तुमच्या मनामध्ये आल्या पाहिजे, त्याच्यावर विचार झाला पाहिजे, शांत डोक्याने विचार करा. मी जर या गोष्टीच्या संदर्भामध्ये बोलतोय तर मी हेच सांगतोय वारंवार. मगाशी तुम्ही एक प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाला धरून मी सांगतो. एक पार्श्वभूमी असते, त्या पार्श्वभूमी सोडल्यानंतर जे अनुभव जीवनामध्ये येतात ते वारंवार मी नेहमी सांगतो लोकांना, मी जे भोगलंय ते तुम्ही भोगू नका रे बाळांनो. नो, भविष्य खूप अंधारात आहे. तुम्हाला आज चांगली माणसं मिळणार नाही. मला मागच्या वेळेस सगळी चांगली माणसं मिळाली जुन्या काळामध्ये एका विचारधारेला, आणि सगळ्यात ही मंडळी खूप चांगली होती. पण आत्ताचं कलियुग आहे, स्वार्थ साधतात आणि स्वार्थापासून आपण सगळ्या मंडळींनी सावध राहिले पाहिजे.
सर्वपक्षीय नेते म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, खरं तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुणी नाही कुणीतरी बंड करायला हवाय. मी एक सरळ आणि म्हणजे एकदम स्पष्टवादी आहे. मला काय कोणाचं घेणं देणं नसतं, पण एक आहे, मला वाटलं हे अशा पद्धतीमध्ये जर सगळे राज्यकर्ते काम करत असेल आणि इथला विधायक करत असेल तर खरं तर आपण बोललं पाहिजे. येणारं फ्युचर खूप अंधारात जाईल. मग तो सगळ्या बाबतीत असेल, भ्रष्टाचाराच्या बाबतीत असेल, खरं तर तुमच्या माहिती गुन्हेगारी पार्श्वभूमीमध्ये असेल आणि चाललेला म्हणजे ज्या विषयाकडं आपण जायला पाहिजे, ज्या विकासाकडं आपण न्यायला पाहिजे हा मावळ, ज्या विचारधारेला न्यायला पाहिजे, ज्या विजनला न्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीकडं रस्ता विसरून दुसऱ्या रस्त्याकडे जाणं खरं तर या धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही करण्याचं खरं तर का कळत नाही मला. धनशक्तीचा इतका लोभ का असावा या सगळ्या मंडळी? आणि त्यांना वाटतंय की धनशक्तीच्या माध्यमातून आपण काही करू शकतो, काही हुकुमशाही ही खरी त्याची ची नांदी आहे या मावळ तालुक्यात.
तुमच्यावर सर्वात मोठा आरोप केला जातो विरोधकांकडून की तुम्ही या भागात गुंडगिरी करता.
रिअली तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. पार्श्वभूमीमध्ये जाण्यापेक्षा गेलात तुम्ही. पार्श्वभूमी करत असताना तुम्हाला माहिती आहे तो रस्ते न कळत चुकत असतात. चुकत असल्यानंतर काही मंडळी अशी असतात की समाजामध्ये माणसं हेरतात आणि बाबा फ्युचर याचं चांगलं आहे, हे वाया जाऊ नये, अशा माणसांनी मला घडवलेलं आहे. आणि खरं तर आम्ही खूप मोठ्या फॅमिलीमधले आहोत. खरं तर हा मोठा बागोलबॉ केलेला आहे. त्या माध्यमातून मी सातत्याने 25 वर्ष इथं नगरसेवक म्हणून काम करतो. आदरणीय भेगडे साहेब असेल, बापना साहेब असेल, नानासाहेब नवले असतील आणि आमच्या गावातली सगळी नेते मंडळींनी खरंच मी एक कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकल्यानंतर काही गोष्टी पक्षाच्या माध्यमातून असेल, मित्रांच्या माध्यमातून असेल, झाले ना, झाले झाले, पण माणूस चुका झाले वारंवार चूक करणारा तो गुन्हेगार आहे. पण एकदा चूक दुरुस्त करणं आणि त्याच्या परत त्या रोडला न जाणं खरं हे त्या लोकांचा असणारा सन्मान आहे. आणि त्यांनी केलेलं स्वप्न, त्यांनी पाहिलेलं स्वप्न हे खरं तर जनतेपुढं आलं पाहिजे. मग इतक्यापर्यंत समज आली की आपण जीवनामध्ये एकदा चालू आहे, मग जीवनामध्ये आपलं काहीतरी सत्कर्म असावं, लोकांच्यासाठी उपयोगी असावं, आपल्या कुटुंबासाठी असावं, आपल्या सगळ्या जनतेसाठी असावं. म्हणून तर या सगळ्या गोष्टीमध्ये गुंड प्रवृत्ती काय आत्तापर्यंत मला वाटतं 20 वर्षामध्ये माझ्यावर एकही NC नाही मॅम, तुमच्या माहिती आहे. भ्रष्टाचाराचा मी 25 वर्षच्या कालखंडामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळ्या आलोय निवडून. त्यांनी सांगावं माझ्याकडे 1 रुपयाचा भ्रष्टाचार आहे. मग स्पष्ट बोलणारा व्यक्ती या मावळ तालुक्याला संपूर्ण माहिती आहे. मग स्पष्ट बोलणं हे गुन्हा आहे का?
चुकला तर बोलतो. आणि माझ्या मनामध्ये ते असं काही कपट राहत नाही, विश्वासघात करत नाही मी कोणाचा. बोललो बोललो आणि जे खरं आहे तेच बोलणार मी. हे माझ्या मावळ जनतेला खूप म्हणजे माझा परिचय आहे. मी घरातला माणूस म्हणून मी बोलतो. मी जनता जर परखी असती आणि व्यक्ती जर आणि ती माईमाऊली जरी परखी असती तर मी बोलू शकलो नसतो. मला लाली पावडर लावायची नाही, मला नेहमी खरं बोलायचं आहे. कारण की खरं बोलल्याने खोटं बोलल्याने 100 खोटं बोलावं लागतात आणि ते आठवावं लागतात, कधीतरी चोर पकडला जातो.
नक्कीच हे पार्श्वभूमी झाली. आता सध्या जर आपण पाहिलं मावळ हा मतदारसंघ मोठ्या प्रमाणात विस्तारित झालेला आहे, मोठा मतदारसंघ आहे. काय नेमकं तुमचं विजन असणार आहे या मतदारसंघासाठी?
या मावळ तालुक्याचं खूप मोठं विजन आहे आणि निसर्गाचा विषय खूप मोठा आहे. खरं तर अतिशय लोक चांगली लोक आहेत इथं. विजन कसं असावं? समृद्ध मावळ असावा, संपन्न मावळ असावा, शांत मावळ असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षित मावळ असावा. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी येतील. पार मुलांच्या नोकरीपासून सगळी वर्तणूक असेल, त्या भौगोलिक रचना असेल, मूलभूत गरजा असेल, ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि या सगळ्या गोष्टीला आपण सामोरे जावं लागेल.
नक्कीच मतदारांसाठी आता काय आव्हान असेल तुमचं, काय आव्हान कराल मतदारांना सिविक मिररच्या माध्यमातून?
मतदारांना खरं तर 5 वर्षामध्ये हा एक सण येतो. खरं तर त्यांनी निर्भीडपणे मतदान करावं आणि त्याचा आनंद लुटावा. खरं तर त्यांना त्याच्यासाठी शुभेच्छा आहे. खरं तर हा मावळ सुरक्षित व्हावा, संपन्न व्हावा, शांत व्हावा आणि आपलं उज्ज्वल भविष्य पाहण्यासाठी खरं तर स्पष्टवादी व्यक्तीला आणि ज्या विचारधारेवर समाजकारण राजकारण चालतं, विचारधारा असेल, विजन असेल आणि विकास असेल, या गोष्टीकडे खरं तर लक्ष देऊन आणि सद्बुद्धीने मतदान करावं एवढंच मी आव्हान करतो आपल्या सगळ्या मंडळींना.
नक्कीच संदेश काय द्याल?
संदेश एवढाच राहील, माझ्या शुभेच्छा आहे. मी जे काय बोलेल तेच या मावळ तालुक्यामध्ये करेल. जे रस्ते सरळ असतील सरळ रस्त्याने जाईल, जे एम माझा राहील किंवा आपल्या मावळ तालुक्याचा एम राहील, मग त्या रस्त्यामध्ये खड्डे असेल किंवा काटे असेल किंवा वाकडा असेल, पण माझ्या एम पर्यंत मी कसाही आमच्या मतदार बंधू भगिनींसाठी पोहोचेल, एवढाच हा माझा संदेश असेल.
नक्कीच. तर आपण पाहिलं आपल्यासोबत बापू भेगडे होते. मावळ मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार सुनील शेळके आहेत, तर अपक्ष आणि तगडं आव्हान असणारे बापू भेगडे हे देखील इथले उमेदवार आहेत. त्यामुळे इथली जी निवडणूक आहे ती अतिशय रंगतदार होणार आहे आणि ती अतिशय चुरशीची देखील होणार आहे. पुण्याहून मुनायनपुरे, civic mirror.